तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन माझ्या व्लॉगमध्ये. तर आजचा विषय असा होणार आहे की राहुल भैयाचा फोन आलता, pre-wedding shoot आहे. pre-wedding shoot ही hattibetला आहे, मग hattibetला जायचे. hattibetच्या पहिलं मग आता मला त्यांनी कॉल केले तर अर्ध्या तासामध्ये लवकर ये म्हणले, तर त्याच्यामुळे आता आंघोळ वगैरे करून डायरेक्ट भेटतो तुम्हाला राहुल भैयापाशी. बाय.
तसं त्यांना दाखवते आपलं रील तर तशाच आहे इंस्टाग्रामच्या, जसं फील करणार आहोत तसं दाखवत.
ज्या टॉपिकवर एक पाच दहा मिनिट बोललो आपण तो टॉपिक इंस्टाला येणारच.
बेशक लगेच. अरे एखादी भांडण होते लगेच असं मोटिवेशनल एखादा ब्रेकअप होते लगेच गमचार येईल असं.
लगे मारामारीच.
आय काय विशेष कोण आहे.
रात्री तर काय नाही बघायचं काम नाही.
अरे बाबू
जो की असं स्टोरी टाकवते असली तर रील्स त्या खतरा. बाबा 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 जी झाले जी बोलायचं होतं तिची ते
खतरनाक, डायरेक्ट डायरेक्ट हृदयावर वार, आर्या पार.
दैटण्यात आला होता आम्ही.
हा hattibetला कशाला
आम्हाला hattibetला pre-wedding शूटला.
pre-wedding शूटला.
हा शूट बी एका रात्रमध्ये म्हणजे काल संध्याकाळी ठरले करायचं. आता वातावरण डिफरंट आहे सगळं आमच्या. पाऊस येऊन एकदम खतरा होते.
निसर्गाच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही. सकाळी सांगते बातम्यात आज पाऊस काळ नाही, त्यालाच घरला जाताना पाऊस पडते. वा रे वा. अरे असा सीन पिक्चर मध्ये भेटतोय. आणि त्यानं सांगितलेली बातमी त्यानं टीव्हीवर बघत राहते.
साईडला बसून का त्याच्या घरचे त्याला बघत असतील, त्याच्या घरचे लेकर त्याच्याकडे बघत असतील.
जात राहते, त्यांना घरला जात असते. ती बघितल्या तर काय खतराच की बाई.
शंभू मुर्गा लागता का नाही माझ्या पुढं?
पुढचा शंभू उंबरगा, शंभू उंबरगा झाल की मग राईट मंदिरापाशी.
ते विहीर तीन आहेत मोठे आहे का? हा
हा जाऊत आपण.
शंभू मुर्गा पण दाखवतो. ती पण लई म्हणजे जत्रा बित्रा लई मोठी असते तिथं पण एकदम भारी वाटतं.
महादेवाचं मंदिर आहे, देवस्थान,
आणि जर बघायचं जर असेल खरंच अशा पावसाळ्यात फिरत जावा जरा. जिकडे जाईल तिकडे फक्त हिरवळ भेटणार. आता हिच्यापेक्षा म्हणजे एकदम भारी दिसणार आहे तुम्हाला हत्ती भेटला.
बघायची इच्छा पूर्ण होईल.
हाती भेटला काही विषय नाही. लहानपणी गेलतो लई दिवसांचा लाव.
आपलं एक असं ठिकाण आहे तिथं पर्यटक स्थळ म्हणून जाते
हा
की नाही भाऊ?
बाबा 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 नजारा
हे असतं पावसाळ्याचा नजारा, हे असतं निसर्ग, हे असतं खरं सुख.
हा निसर्ग सुख
राम राम अण्णा.
रामराव.
भाऊ नेता डायरेक्ट आतमध्ये केला भाऊ. पुढल्या बारला
गावाकडले माणसाचं भारी असतं, असं काही म्हणजे लागत नाही तर.
दिल खुश, दिल खुश.
हा तुला मन मोकळं राहते त्यांनी बी. त्यांना माहित आम्ही व्यास करतो म्हणतात.
अरे खेडेगावाकडे माणूस की आहे, सिटीमध्ये कसं राहते, अरे आपल्या गावचा तोंड वळून जाऊ लागते, लपून जातात सगळं अशी.
हा हा दिसले का तर मोठे पण दाखवायला बघते.
हा
साधू शहरात
पा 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 करतात.
कंटाळा येऊन जात. असं तर कधी भेटणार आहे बघा.
खेडेगावाकडे चिमण्या चिव चिव करतात, तसं गावात सिटीमध्ये गाड्या पा पा.
ओ मेरे पुढचं काय?
दिल के चैन चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए.
लय जुनं गाणं आहे हो.
मग ओल्ड is gold रे भाई. आताच्या गाण्यात साला
आजकालची गाणी
जिका गाण्यात साला
पुष्पराज थांबता येतोय.
भावाचा स्क्रिप्टच अलग राहते बघ. हा हवा ती हवा.
हा, तिचं
हे आपले काही नाही, बाकीचे बॉलिवूडचे काही कामाचे नाही. तर हिरो गरीब, भांड बिंड झालं स्टोरी काय बी.
आपल्यात फक्त राहतेच गुंड भारी, त्याची ऍक्टिंग राहते भारी खतरनाक.
हा हिरो पेक्षा कोणता भारी
हिरो पेक्षा दुनियाची बॉडी त्याची खतरा, लोक त्याचाच खतरा,
मग काय नाही तर सगळं त्याचं सगळंच भारी बा. तिने काय नाही उगा.
वरून त्याच्याकडे पैसा राहते आधीच.
हा मग कडून त्यांना कोणीच दाखवत नाही.
हा.
सगळे ऍक्टिंग ऍक्टिंग बी डेंजर, मारामारी बी त्यांची, त्यानेच पडत्यात. ह्याने उगा आता फिरून जाऊन ह्याने फेमस.
हम्म.
हा खरं कष्ट खरं कष्ट त्यांचं फेमस आहे.
तर त्या
काय
आलो हत्ती बेटवर आलो आम्ही. हॅपी बर्थडे रस्ता, हॅपी बर्थडे रस्ता. कालच्या ब्लॉग मध्ये सांगितलं पाणी डबल जीवनात.
थोडा रे बाबा, आता ह्या तळ्यातून कसं जावं लागेल बा, अवघड आहे की नाही
तळ्यातून दमान घ्या, फक्त दमान घ्या तळ्यातून.
बाबो, ठोकून फक्त गाडीला
आपल्या तळ्यातून दुसऱ्याची गाडी गेली.
ते तळ्याचं याने करून घे तळ्याचं कॉन्ट्रॅक्टर कोण आहे ते तळ्याचं बंद.
कॉन्ट्रॅक्टर होय ते कालचा पार्टनर परमिशन ड्युटी. लवकर बांधून घे चांगलं.
हो दुसरं ह्याचं बी बघ काय बाई ना ह्याचा करून गेले की.
काय तळ्याचं काय ती लवकर काम करून घे, ते तुझे पार्टनर दुसऱ्या सोबतचे घेऊन ये, काम करून जा. परम्या हॅशटॅग हम्या.
ह्यो इथं तिसरा आहे. अरे किती जागी ठेवलं असतं
तळ्यात रे किती तळ्यात ठेवला असतो वाटेत. फुट भरला भरून घे. लय मारतो हम्या तुला, लय मारतो हम्या.
करून घे, लवकर करून घे. ॲडव्हेंचर झालं बा, ॲडव्हेंचर.
ड्रायव्हिंग स्किल आहे हो तुमच्याकडे म्हणून भारी वाटते. वा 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 वा, लय भारी जीवनात आले लोक.
अरे बाबा मेलो रे घोड्या.
दुसरं जायचं वेडिंग शूटला भारी.
पण आपल्याला तिकडे जायचं नाही रे बाबा, इकडे जायचं
इकडे जायचे आपल्याला, आपल्याला इकडे जायचे आहे.
आहे बाबा. सगळ्या देवांना एकदाच असं
हम्म
फिरायला चालत भाऊ सगळे
फिरायला त्यांनी पण
निसर्गातच फिरायला लागते.
असल्या असल्याच वातावरण ठेवावं लागते. आठवले मला.
माझ्यावर होय
हम्म तुम्ही कशी दिसायला म्हणलो की एक ती डायलॉग हो स्टार्टिंग एक नंबर.
कसं आहे एक नंबर नंबर तुझ्या कमरावर लिहिली नंबर
आता पुढचं म्हणजे तुम्ही लोक हसता, बेबी तुझी कंबर, तुझ्या मागे शंभर पण मलाच दे नंबर.
आपापलं गाणं आहे ती. एक नंबर बेबी तुझी कंबर नंबर म्हण.
आ
हॅलो
वातावरण असलं भारी आहे म्हणून माझा भाऊ माझा भाऊ झोपलाय.
एका छोट्या छोट्या क्लिप घेऊन हत्ती बीट बघण्यासाठी लोक.
उठून राहू द्या, झोपले निवांत तुम्ही.
नको बाबा, धीर खाता त्यांनी एवढ्याच पायऱ्या चढायला जीवावर येते लोकांवर.
आपली शूटिंग करायची त्यांना मोठी सावून
<laughs> दुसरा ब्लॉक तयार करावा लागेल त्याच्यावर सावली म्हणून.
हॉस्पिटल डायरेक्ट.
कसं रोय भाऊ? होय?
हम्म
ए
तशी ना अशी
ही ही नॉर्मल झालं सगळे कळतं बरं. आपली स्टाईल असं
हे असं आहे, असं करतो आम्ही.
हे महत्वाचं. बघा रे, हे निसर्गाचं सुख घ्यायला आल्यात भाऊ.
सुख, दुनियाचं सुख आहे सगळीकडे.
निसर्ग खरा महत्वाचा.
चार मित्र घेऊन असं भारी वाटते.
नवीन केलं बघ तुझे नाव माय बघाल त्यांना आयफोन वापरते आपल्यात. हा हे सगळं पट्टा बसते इथला.
पिवळ्या ना कनी पिवळ्या फुलानं का हो काय झाडावर नाव का लिहिलं इथं त्या झाडावर पार्टनरचं नाव राहते बघ की, पार्टनरचं नाव तिथे तो डी व्ही मी टाकलतो.
अंगणी गावा एकच कशाच? अरे बाबा ती सुख आहे.
<laughs> सुख आहे सुख.
लोकेशन काढायचं नसते. एक ड्रेस बदलले तिकडल्या बाजूला काढायचं, दुसरा बदलले इकडे जायचं, तिसरा बदलले इकडे जायचं, असं असते.
तुम्हाला झाला तुम्ही
आमचे आमचे पाहुणे शुभम
नाही वाईट.
लाईव्ह नाही ब्लॉग.
पळून कशाला चाला त्याच्यात का तुम्हाला का पुरगी बिरगी देणार का आम्ही आता इथं नगरी बघू त्याच्यात काय.
बरं हा चल.
आमचे पाहुणे आमच्या भाऊजीच्या मामाचे मुलगा तिला लावून मग दिसला बघ.
दिसलं नको.
हा बरं तुमचं काही बी नाही, एवढे कपडे तरी घालून आला दुसऱ्याचा हे ध्यानात व्हायचं बीचं काहीच नाही तसा विषय.
अहो आमचं होईल आज ना समजायचं समजायचं कुंकू लावलं का?
सोबत आल्या भैया, भैयांच्या कुणाच्या नेमकं मित्राची का
हा यांच्या जिगरीची दिल का छल्ला
ह्यांच्या त्यांची प्रीवेडिंग शूट आहे.
त्यांना घ्या तुम्ही काही नको बाबा, पोरगी देणार गेले, एवढं वय झाले तर पोरगी देणार गेली कुणी बाबा, पहिलेच पूर्वाचा दुष्काळ पडला.
लय छान दिसलो आज. मीच बघणार आहोत तुम्हाला एक पोरगी. पुरी कशात माहिती आहे का? हो का इथं आहेत व्हिडिओ अवघड आहे आणि दिसलेत मला महाकाल. तर महाकालचा व्हिडिओ करतो आणि सोडतो इन्स्टाला. व्हिडिओ कसा शूट झाला ते बघण्यासाठी तुम्ही जावा माझ्या इन्स्टाला. थोडक्यामध्ये करतो लगेच.
दिवस राहतात टिळा लावलं छान दिसू ना दिसू, तोंड काळा पडू पडू ना पडू, गोरा असू ना असू, फक्त ध्यान नोटा गरम खिसा झाल्या की पुन्हा जिंदगीभर खात राहायचं. कमाईचे चारच दिवस राहतात. सकाळीच गिराईक होते टपरीवर जास्त, सकाळी उघडा गेल्यावर जाऊ. खोटी गोष्ट आहे. बारा पार सजवून बसायचं, गिराईक करायचं, दोन नोटा आले की आंघोळ करायचं जाऊन, नोटानं पाण्यानं करा नसलं तर चालते.
पुन्हा टिळा बिळा लावून येतो वजनात अजून.
हा का करू राहील सारखं काय मग आता काळा भर दिसला लावा, कोणी भाव देणार गेले, जाऊ दे बाबा किती बार म्हणा आता
डायरेक्ट लग्न आहे की आता तुमचं?
कुणाचं पोरगी देणार इथं कोणी लग्न आहे मग सपनाचा की आता झोपी सुद्धा सपने नाही गेले बायकोच
चार वाजता येते, रात्री दोन ला स्टोरी
कितने बाबा
नवरा नवरीचे स्वप्न पडत असते
पडते.
कुणाला आई इकडे बघा इकडे बघा म्हणता झोपी तर काय.
तुम्हाला.
रोज बोलले काय झाली झोपीत बी तसंच बोलावं लागते काय.
शूटर ट्राय करत असं पोहते.
ठेवा कुठं साईड सोडा असं. बाबा, एवढे अर्जंट आता मी हो का नगदी हात
हा, तेच मला आत्ता फोन केला मला.
हत्ती बेटवरच हा शूट करायला तो.
हा, बघा कोण होते का ऍडजस्टमेंट
काय काय पाहिजे
करतो पडतो, नंबर टाकतो पार्टीचा. एक घंटा दोन घंटा चालू होते म्हणलं जरा.
नुसत्या शूट आहेत भैयाला.
असं इथल्या बाजूला धरलो का म्हणजे हा पाय त्यांना क्रॉस करता येते. खाली बस आधी.
दोन रुपये
दोन दोन रुपयाचा
वज दोन रुपयाचे.
नुसतं कॅमेरामॅन नाही इकडे टाका फोटो टाकता हो टाइम भेटल्या भेटल्या टाकता त्याला.
भरायला का
चले छान
कशाले? छान.
इकडे लाईव्ह चालू आहे.
आता अर्धी शूट झालेली आहे. आता बॅटरी संपली, दुसरी बॅटरी घ्यायला आला. गाडी लोक भैरवल्यात, पण नंतर जातो गाडी मधली बॅटरी घेऊन. नंतर शूट झाल्यास मग तुम्हाला बोलतो एकदम ओके मध्ये. माझ्या नावाची गाडी आली इथं. भाऊ येईल येईल लवकरच येईल असली पण गाडी आपल्याकडं, थोडा वेळ लागेल. करा रिॲक्शन इथंच का.
पोझिशनच नाही
सगळं सगळं नवीन केलं इथलं सगळंच.
बदलून गेले.
हम्म hattibetला जावा म्हणजे इथंच लई जागा होती, गुफा होती, गुफेला जायला वाट होती, ही बांधले म्हणजे थोडं बांधले आणि वरून बघा किती बांधले, लय मोठं बांधले. असं स्टाईल फील बजेट आहे की चांगलं लई. <laughs> हम्म बारा प्रो झाले मोठं नवीन सगळंच डेव्हलप.
फुल पैसा आला हो आता.
टेक्नॉलॉजी या टेक्नॉलॉजी बघितला व्हिडिओ होती टेक्नॉलॉजी याचा.
ट्रेंड आहे ट्रेंड
हम्म ही ही करा दिसणार आले मी का दिसला बरोबर मग.
गेले बरोबर. हिरोईस बा
हा असं
माझ्यासारख्याच काय रे.
आपली स्टाईल ही आहे.
हे एकदाच बसली बघ क्लिप.
<laughs>
चला
शूटर दा बन गया यार माफिया. ही दाखवा गन, दाखवा गन. शूटर शूटरची गन दाखवा. Gun weapon is loaded.
उगा नाही आहे बडी मा बोलते बडी मा.
<laughs> K G F आहे रॉकी भाई डायरेक्ट नवीन डेव्हलप केले म्हणलो एकदम बाबू व्ह्यू भैया, व्ह्यू बघा ही.
कसला दिसला बघ.
होय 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 लोकेशन. आता झाली शूट कंप्लीट. त्यांची ती गाडी आहे ती त्यांनी तिकडून येणार आहेत, आम्ही इकडून जाणार आहोत, कारण आमची गाडी तिकडून आम्ही इकडून आलो, त्यांनी तिकडून आल्या, त्याच्यामुळं आता शूट झाल्या कंप्लीट. आता शूटचा फोटो व्हिडिओ सगळं पडत आमच्या आय डीवर, राहुल भाईच्या पेजवर. हां
ज्यादा
फोटोग्राफरच्या तोंडावर ही मजा कधी येते माहिती आहे का? शूट कंप्लीट झाल्यावर. <laughs> शूट कंप्लीट झाली नुसता आनंद.
का बर?
नुसता पैसा, नुसता पैसाच पैसा.
हे सांग का बर?
<laughs> मेरा यार यारा
यार यारा हम यारा.
व्ह्यू बघा, व्ह्यू तेव्हा येते पब्लिक माहित आहे ना.
म्हणजे माहिती आहे की तुला.
आज जरा तरी पब्लिक कमी होती. पब्लिक लई कधी येते हो, काय तर असते हो.
आज का दोन तीन दोन तीन क्लायंटच्या फोटो ते नाही का सगळं देऊन अरे डोळा कसला झाला याचा
तुम्हाला तेच म्हणाल, याचा बड्डे कोणतरी केले म्हणून त्या दिवशी तिथं थोड्या वेळा तिथं
बांग्या.
भाऊचा कोणतरी बड्डे केले रे. बघ भाऊ, कधी बघायला नसते स्वतःला,
आयफोन आयफोन
आयफोन मध्ये बघायला नसतं. मला खुश नाही हो थोडे बी. भाऊ काही तर टाकलो असतो, पण तुला इथं दुकानच नाही. दुकान पण काय तर टाकलो असतो भावाला नसता. आपली परी निघाली बाहेर, परीच्या आधी दुसरी परी काढली. परीची परी असेल ती स्कूटी आहे. <laughs> ही ही जंटलमॅनची गाडी आहे म्हणलोय का?
बटली पैसे बटली चालते.
<laughs> ती ओय होय, एंट्री बाहेर जायची. <laughs> गाडी बिडी चालू न करता आम्ही डायरेक्ट चालाव खाली, कारण एवढा हवा मी वरी.
दुआ कीजिए.
होय होय, ही म्हणतात व्ह्यू. असलं व्ह्यू बघायला फिरावं लागतंय, नुसतं घरात राहून जमत नसतं.
म्हणल्याने नाही माय.
हा, ही फक्त मोगराला जमते. आता असं पडतंय, व्हिडिओ दिसतंय. आयुष्यभर. हा, तिथे गेली म्हणून तर जिंदगी सुधारली.
एक तर गेली जिंदगी एवढी सुखाची नाही. हो.
खरंच सांगायचं म्हणजे माहिती का भैया,
माझ्यावर बी उपकार. हम्म काय केल्या?
म्हणजे की विश्वास होता का, ट्रस्ट, विश्वास,
हा हा पण चांगली आहे म्हणत होतास की ना, म्हणजे सगळं घरला देत
सगळं चांगलं होतं पण लॉयल नव्हती. ती शेवटला कळलं, ती एंडिंगला, पार एंडिंगला कळलं.
हा भावा, तू लातूरच्या या व्हिडिओला काय म्हणलास? असे लोयल पोरगी हाय कुठं तीच दिसणार गेल्या बाबा.
तीच ना झाली आणि तिनं तिनं होती तर हो म्हणत नव्हतं ना, तिने बी गेली म्हणून माझा विश्वास उडाला. बेटाच्या खाली आलो आम्ही. स्टँडिंग स्टँडिंग लगेच बरी बुटिंग जाईंग गरिंग हॉस्पिटलिंग दवाखानिंग, कारण साठ सत्तर गाडी रस्ता असी.
म्हणजे नाही, डायरेक्ट
एवढं भारी खुश असतो का भैया, ते आठवण आली की चायला मूड खराब होते.
पण फक्त दोस्त सोबत असला
दोस्त तर सोबत जायचो आपले.
जीवाची चारच तुकडे ठेवायचे बरं कट कर ठेवायचे.
चार नाही तो लय पण जीवाचे सगळे ही भेटल्यात भैया खरं खरंच.
का करावं मी नाही की तुझा
तुम्ही तर आता ना विषय आहे का, भाऊ कधी दोस्तात येते का?
भावाचा काय विषय.
हा मग भाऊ भाऊच असताय.
आपण इथं काय तर बघू नका.
तो त्यांनी पुढे येत नकार नकार पुढे येत त्यांनी.
हा फोर व्हीलर शिकायची आपल्याला येणार तिकडेच येणार मग ती सांगला तुम्हाला भाजी गाडी ठेवू आपण घरी हा शिकू खरं हो येणार आहोत
तिकडे आले आता. इष्ट शिकवायची.
ने नेत्याला बेने फिके पाडतात का नाही
आपण
अरे हे बी केलं काय?
पण नाही ते नाही करायला दाखवलं तुम्ही केला म्हणून आता तुम्ही
हे असलं खरं नाही बघा.
त्यांनी चालले त्यांच्या मार्गी, आता आम्ही चाललो आमच्या मार्गी. ही आमची मैना एन एस मैना आहे आमची. बाबो गँग झिरो ब्लॅक झिरो.
हाती भेटा
हत्ती भेटला एंट्री डायरेक्ट बच्चा पार्टी.
नाही मग फेमस ठिकाण आहे मा कोपत्याने टेम्पो न माल येत आणि टेम्पो
फेमस ठिकाण आहे विषय का मग टेम्पो न वाले आहे म्हणून फिरायला.
तू काय कस करूस
बुलेट घ्यायची आता बुलेट घ्या. एक फोर व्हीलर फोर व्हीलर सगळ्यात कम्फर्टेबल फोर व्हीलर शायनिंग.
तुम्ही सांगा फोर व्हीलर घेतलेली बरी का बुलेट घेतलेली?
फोर व्हीलर कधी चांगलीच आहे, माणूस सेफ राहते.
काय आपण दोन्ही घेऊ रे भाऊ.
मध्ये वाटतं रस्ता.
माननीय श्री महादेवजी
महादेव वळलो आम्ही. मला एक भारी नजारा दाखवतो, लय भारी,
लय जुनं देवस्थान आहे.
लय जुना, लय जुना, लय भारी असते. लहानपणी हत्ती भेटला जायचं, हत्ती भेटून येताना इकडे यायचं.
आणि येताना ट्रक आणायचं जत्र का का आणायचं का का आणायचं टेम्पो हो नाही माय.
आणि ट्रक नाही ती टेम्पो, तेव्हा टेम्पो उचलत होते लई टेम्पो. लहानपणी भारी होतो लय. तेव्हा वाटायचं की असं गाडी बिडी राहावं आणि येवं फिरायला तशा ठिकाणी हत्तीबेटला.
आता हाय तर करा का
कारण आया मम्मी पप्पा राहायचे सोबत आणि लवकर चला म्हणायचे सगळ्या बरोबर, एक दीड तास भेटायचं. तेव्हा वाटायचं गाडी बिडी राहावं सोबत यावं. आता गाडी आहे, मोबाईल आहे, सगळं आहे, तिथं जाऊन वाटत नाही. ज्या वयात जी गुलाल तीच होतीच. बी कंटिन्यू उगा खुश राहायचं.
आले लक्षण जोडून स्लिप रे गाडी
आयुष्यात स्लिप सोडा मग कधी कधी तर गाडी आहे भैया. एक नंबर मंदिर, महादेव मंदिर पडून घेऊ. होय होय, महाकालला पण एक सुखच भेटते भाऊ वेगळाच. महादेवाच्या मंदिरात कुठं गेलो का असं एवढं भारी फील होतं का स्वर्गात चालाव. अरे लेट आहे भाई, व्हिडिओसाठी करत ना बरं का मी, खरंच जरा सुकून भेटताय खरंच महादेवाच्या मंदिरात आल्यास. कुठल्या आपण बरं गावातल्या आपण जातो सारखंच, तिथं पण गेलं की दहा पंधरा मिनिट बसूच वाटते, लय भारी वाटते.
चक्कर मारू. श्री महाकाल, नंदी, गणपती बाप्पा पण आहेत. जुनी फोटो यांची वाटतं, म्हणजे पहिल्या स्टार्टिंगची असेल काहीतरी. काहीतरी दिवस असता होती काहीतरी म्हणते तवा. हो, महादेवाच्या जवळ काठी बसली का ही सगळं पॅक असते. इथं इथं सगळीकडे अँगल असतात, ती सगळं अँगल करून मग वाटत तिथून असं एक जायची बारी बारीने जाऊन दर्शन करावं लागते काठी बसल्यास. एवढी पब्लिक इथे का इथं हे सगळंच पॅक असते, सगळं म्हणजे सगळंच. लय म्हणजे लय जुनं मंदिर आहे हे.
आज सध्याला भले इथं कुणी दिसना गेले, पण वेळ एक एक वेळ अशी इथे आहे, त्या टायमाला थांबायला जागा राहते.
हम्म तुम्हाला दाखवतो की ती पण राहतच नाही. ही सगळंच सगळं सगळं राहते भरून, गाडी लावायला जागा राहत नाही हो इथं, महत्वाचं म्हणजे.
त्याच्यासाठी जिंदगीत प्रत्येक गोष्टीला टाइम येत आहे, पण त्या टायमाची वाट बघा.
हा, मॅचिंग मॅचिंग. नुसते अनुभव येत, नुसते अनुभवाचे बोल आहेत दोघाकडे बी.
जिंदगी तेवढ्यासाठी तर जमवलंय बाबा.
शंभू उंबरग्याचं मंदिर एकदम एक नंबर. बाहेरून व्ह्यू असा आहे. आता मी तर तिकडं लय दिवस झाले जाऊन. आईच्या आईला कुलूप लावले हो. इथं बोर आहे भैया, भैया राहुल भैया, इथं बोर आहे. त्या बोरला कंटिन्यू पाणी राहते, कंटिन्यू.
बोल
उन्हाळ्यात बी या, पावसाळ्यात बी या, हिवाळ्यात कंटिन्यू या तुम्ही, म्हणजे बारा महिने पाणी त्या बोरला राहतेच. आता हे कुलूप लावली वाटलं याच्या आईला. तुम्हाला जत्रेत आता यात्रेत आल्यास दाखवतो की एकदा, तो लक्षात येईल तुम्हाला. बघायला राहून भैया हाय हो बोर हाय का?
आहे की फिल्टर केले मध्ये असं कर माय
हा, तसं नाही, असं आपली स्टाईल आहे.
येतील रे, मला बी केस येतील.
अडवा लागू अडवा.
माय आता नाही गेलं.
मला पप्पाने किती शिव्या वाढवल्यास.
तुला शिवाय देतात, मला बोट काढणार ती लात घालतात आणि आणि मग म्हणतात खरं इकडून ते केस वाढ वाटाली का?
वाढून बघायचं, चांगलं दिसास ठेवायचं, नाही दिसास काढायचं. आता माझे कमी केलो का उभे असतात तुराट्या. खरं भाग्याला विचारतो तुम्ही कटिंगमध्ये कोणला त्या कोण नाही चप्पी गेलता माझी भाग्याला.
कोणचं बाहेर पडतंय
आता इथपर्यंत वाढवतो डायरेक्ट केस इथपर्यंत.
केस राहणार गेले तिथं वाढवायचं सांग टकलं पटाई पार
पण आले तेवढं तुमचं तरी.
काय राहिले काय जिंदगीत आता पडायची.
ओके मध्ये आता डॉन म्हणते डॉन, Bhagwat don. Happy birthday. लय लागले लागलं भागवत भाग्याला खरंच का एकदा मारल तू जोऱ्यात तोड जर केलं तर
शाळेत तुम्ही कुठं होता सगळे?
मी नव्हतो तुझ्यासोबत,
ओळख कुठं झाली?
माझी ओळख इथं झाली याची. चांगली करायला तो कटिंग आवडलं, प्रपोज केलं, ऍक्सेप्ट केलं.
रिक्वेस्ट टाकला.
तुझा काही भरोसा नाही कधी काय चालू करते.
हा कट गया, ब्रेकअप झाले.
काय झाले? ब्रेकअप ब्रेकअप झाले ऐकलं का?
सोडून घे.
आता गाणं लाव.
नाही, आता प्रेम झालं, आता ब्रेकअप झालं.
आता ब्रेकअप झाले, ब्रेकअप झाले भाऊच.
सेकंदात सेकंदात
ती बी फील करतो ना. आबा बाबा बाबा बाबा, घर बदलले का तिनं?
विदाई झाली
मला वाटलं तुझं आयुष्य बदलल, तुझं घर बदल.
दोस्त आले आता.
शेठ नमस्कार, धमाल नमस्कार.
हमू राहुल ज्ञानू प्रज्वल ज्ञानू प्रज्वल ज्ञानू हे स्माईल अबे स्माईल याची. हा
टाका का
जावं कुठं तो मिशीला तर
छोटाच करा दहा बारा मस्त होय, दोन तीन बीर दोन तीन टॉप बसवायचं आणि एका रूम मध्ये फिट करायचं आणि पब बनवायचं आहे. कचाकच नाचते करून का लय नाही, पाचशे रुपये फीस बस.
पुन्हा म्हणता काय आयडी जाऊन बघा म्हणलो हायलाइट मध्ये आपण दिसतो. म्हणून म्हणता माझ्या घरच्यांना मला विचारतो नका कुठं चालास, लवकर घरला यायचा म्हणून. आमचं अचानक काय भयानक काय ठरते. ही दोन चार मित्र असे असले की कुठे बी जावं लागतं अचानक. साठी मी घरच्यांना म्हणतो मला विचार जाऊ नका, मलाच माहित असतं कुठे जाणार आहोत.
आम्ही तर काढायला
राहुल तुम्ही दिसलो का हो? थांबा, काढ रे गेट काढ. तू
हे नाही, आपण का
ढकल गेट काढ.
नाही हाय.
कसलं येते लावायचं नव्हतं गेट, काढणार आहे कोण?
मध्ये काम चालू आहे.
नालाय का लावाल तू कोण गेट? तू काढायला गेलतास.
लगेच लावा.
हा फक्त फोटो काढून जातो. आज तर कुठं कॉलेज चालू आहे
एवढा व्ह्यू भारी दिसत.
हे पुढचा कोणी. हा
फोटो काय म्हणतो, फोटो काढायचा
लगेच घेऊ. दोन आयफोन आहेत आपल्याकडे आज.
आपल्याकडे.
कधी घेतलास र?
आयफोन जस्ट नुसतं नाद करते काय, नाद
कधी घेतलास? तुला चापटा जर दिलो.
माझ्या सेव the date हे
करते काय. आयफोन घेतलाय.
हो भाऊ IPhone घेतला माझा मित्र.
माझ्या सेव the date.
हा, पहिल्यांदा आयफोन घेतलाय, खुश आहे लई.
हा.
त्याची पार्टी बिर्टी मागणू का ह्याच्या
माझ्या इकडे बघ सेल्फी घेतो, माझ्या इकडे बघ, माझ्या इकडे बघ सेल्फी घेतो.
दिला समजू घे की selfie त्यांची.
ह्याच्याची ई एम I भरणं होणार, ह्याच्याची ई एम I भरणं होणार, उगं पार्टी बिर्टी मागणू काय.
नेट काय उचलाय भावानं.
हा, इकडली किडनी काय काढाय नाही तसलं, Kidney नाही काढाय, नाहीतर लोक धावतात किडनी काढला म्हणून.
Thank you. आमच्याकडे नसते, आमच्याकडे डायरेक्ट काम करा, आयफोन घ्या, काम करा, गाडी घ्या, कष्टावर काही बी काही बी घ्या, पण कष्टावर घ्या.
आता ब्लॅक दोन दोन
भाऊकडे सध्या एक्सेल हंड्रेड आहे. काही सण तुम्हाला युनिकॉर्न ना कोणती
नाही नाही काय ती सायकल
नीट सांग, युनिकॉर्नच की नीट सांग, पल्सर किंवा युनिकॉर्न दिसणार थाटात.
पल्सर थाटात.
त्याचा आता व्हिडिओ मिस करणार सिनेमॅटिक नंबर एक.
हा आता ना सिंहासनावर बसले आणि बसला लागले की काय
व स्टोरी ठेवते जरा साईड फोटो
कुठून फोटो? साईड फोटो
साईड नाही रे
काय फोटो?
Sad
sad
सांड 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 सांड.
भाऊला सॅड फोटो काढायचा. सॅड फोटो काढून येतो भाऊला एकदा.
ए तुझी माय काय बी टाकू बे बाबा,
काय टाकता काय विषय आहे तर आहे. आता सॅड आपल्या गाणे आवड, तुला गाणे सॅड आवडतात म्हणून टाकतोस तू, जे आम्हाला माहित आहे.
लोक बघायला तर. हम्म.
बघ ना तुला काय वाटते?
कसला आहे
कुठं जिंदगी तो गम आहे की अरे गम कशाला गम.
पोरगी एक पटाय नाही पण साईड टाकायचं ना.
बदना किती डायलॉग होता माहित आहे?
ते लोकाला तर वाटलं पाहिजे अरे रे पोरगी पटल की.
पोरगी तर एक पोरगी तर मला एक पटा नाही, पण बदनाम असं झालोच काही शंभर राण्याचा राजाच होतो मी. <laughs> डायलॉग होता. गावातून चार पाच किलोमीटर लांब आला, इथं आला तर इथं दुकान बंद. आता इथून डायरेक्ट चार पाच किलोमीटर वापस. या माकडामुळं आम्ही इथं आलतो. हसला लई कसलं बघा, आता जातो आला घेऊन गावात वापस. <laughs> आता गेलतो वरी पॅटीस खायला, पण पॅटीस का नाही, पण आता खाली येऊन वडापाव खाऊ म्हणलो, कारण गरम गरम तर वडापाव नंबर एक होते. वडापाव घेतलो, नंबर एक खालो. <laughs> हे राहुल भैया. फायनली विषय असा आहे की आता आपण घरी चालाव. घरी येऊन आता एडिटिंग एडिटिंग करून डायरेक्ट सकाळी टाकतो ब्लॉग तुम्हाला. तर भेटू आपण आता नवीन एका दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.